नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या डीपी पथकाच्या पीएसआय जितेंद्र भार्गव व त्यांच्या टीमने धडक कारवाई करत एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या आरोपीला अटक करून त्याच्या ताब्यातून 60.50 एमडी ड्रग्ज, किंमत 3,02,269, मोबाईल व मोटरसायकलसह 4,36,830 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीचे नाव सईद खान शरीफ खान, राहणार पाटीपुरा असे आहे. पोलिसांना सूचना मिळाली होती की आरोपी सईद खान शरीफ खान पाटीपुरामध्ये मनपा टीनच्या शेडमध्ये एमडी ड्रग्ज विकण्यासाठी बाळगून आहे. यावरून नागपुरी गेट पोलीस स्टेशनचे निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. पाटीपुरा मनपा मैदानाजवळून आरोपीला ताब्यात घेतले आणि मोबाईल फॉरेन्सिक टीम पथकाला बोलावून ताब्यात घेतले. आरोपीकडून स्मार्ट मोबाईल फोन, एक साधा लहान मोबाईल, 18,000, विक्रीकरता वापरण्यात येणारी मोटरसायकल MH 27 BPN 8374, काळ्या रंगाची पल्सर, 1,10,000, एमडी ड्रग्ज, खाली प्लास्टिकचे छोटे पाऊच बंडल असा एकूण 4,36,830 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध एनडीपी ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस आयुक्त अरविंद चौरिया, उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक आयुक्त कैलास पुंडकर, पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या मार्गदर्शनात डीपी इन्चार्ज गजानन विधाते, जितेंद्र भार्गव, अहमद अली, संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, अंजू विजयकर, भावना पोकळे, आबिद शेख यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतला.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका.